Bigg Boss मराठीच्या घरात सगळ्यात जास्त चर्चा आहे ती nikki tamboliची. निकीने हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे, तसेच ती bigg boss हिंदीमध्ये झळकली होती. खतरो के खिलाडी या रियालिटी शोमध्ये देखील तिने भाग घेतला होता. nikki tamboli आणि कॉन्ट्रोवर्सीचे जवळचे नाते आहे असे म्हटले तर ते चुकीचं ठरणार नाही. कॉन मॅन सुकेश चंद्रशेखर याच्या मनी लॉन्ड्रिंग केसच्या संदर्भात देखील nikki tamboliची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली होती. त्यावेळात nikki tamboli प्रचंड चर्चेत आली होती. कॉन मॅन सुकेश चंद्रशेखरचे नाव बॉलिवूड अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस, नोरा फतेही यांच्यासोबत जोडण्यात आले होते. त्यांना त्याने लाखो करोडोच्या गिफ्ट दिल्या असं पोलिसांच्या चौकशीत दिसून आलं होतं. त्यासोबतच या चौकशीदरम्यान निकिता तांबोळीचं नाव देखील समोर आलं होतं. निकी तांबोळीला देखील सुकेशने महागड्या गोष्टी गिफ्ट म्हणून दिल्या होत्या. एवढंच नव्हे तर त्याला भेटण्यासाठी ती तिहाड जेलमध्ये देखील गेली होती. निकीने सांगितले होते की निकीची सुकेशसोबत ओळख पिंकी इराणीने करून दिली होती. पिंकी इराणी ही तिची एक कलीग होती, पण पिंकीने त्याचे नाव शेखर असे सांगितले होते. दोन हजार अठरामध्ये ही पहिली ओळख झाली होती. पहिल्याच भेटीत त्याने तिला दीड लाख रुपये दिले होते. त्यानंतर ती त्याला भेटण्यासाठी तिहाड जेल येथे गेली होती. तिथे तिला दोन लाख रुपये आणि एक महागडी बॅग देखील देण्यात आली होती. निकीला सुकेशकडून कोणकोणत्या गिफ्ट मिळाल्या, त्या किती किमतीच्या होत्या, या सगळ्याचा उल्लेख ईडीने देखील त्यांच्या चार्जशीटमध्ये केला होता. निकीने तिच्या एका मुलाखतीत सांगितले देखील होते की माझ्या आयुष्यात अनेक चढउतार सध्या आले आहेत आणि ह्यांचा सामना मी कशा प्रकारे करते हे केवळ मलाच माहीत आहे. हे सगळं पाहता nikki tamboli नक्कीच कॉन्ट्रोवर्सी क्वीन आहे असे म्हटले तर ते चुकीचं ठरणार नाही. आता ही कॉन्ट्रोवर्सी क्वीन बिग बॉसच्या घरात किती दिवस टिकते की बिग बॉसच्या घराची विनर होते हे आपल्याला काही महिन्यातच कळेल. निकीला तुम्हाला विनर म्हणून पाहायला आवडेल की नाही हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.